मंगळग्रह मंदिरातील महाप्रसाद आता बनेल पितळ व फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलच्या भांड्यात. भाविकांच्या आरोग्याची काळजी. महाप्रसादातील सर्व पदार्थ बनतात गावरान तूप व शेंगदाणा तेलात. Amalner येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात मिळणाऱ्या महाप्रसादातील सर्व खाद्यपदार्थ कलई केलेली पितळीची भांडी व फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलच्या भांड्यातच बनविणे येत्या गणेश जयंतीपासून अर्थात 13 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. भाविकांच्या आरोग्याच्या काळजीतून मंदिराचे सुव्यवस्थापन करणाऱ्या मंगळग्रह सेवा संस्थेने हा निर्णय घेतला आहे. महाप्रसादातील सर्व पदार्थ फक्त गावरान तूप व शेंगदाणा तेलात बनविले जातात हे विशेष. मंदिरात भारताच्याच नव्हे तर जगाच्याही कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक व पर्यटक येत असतात. त्यांना भरपेट व आरोग्यदायी अन्न मिळावे म्हणून त्यांची काळजी घेत या ठिकाणी अल्प दरात पौष्टिक व दर्जेदार महाप्रसाद दिला जातो. महाप्रसादात खानदेशी मेनू अर्थात पंचरत्न, डाळ भात, बट्टी, मटकीची भाजी आणि जिलेबी असे चविष्ट पदार्थ असतात. ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर आरोग्यासाठी घातक असल्या कारणास्तव संस्थेने हे सर्व खाद्यपदार्थ कलई केलेली पितळीची भांडी व फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलच्या भांड्यातच बनविण्याचा निर्णय घेतला आहे. ही भांडी गुजरात येथून थेट उत्पादकाकडून घेतली आहेत. 8 रोजी मंदिरात केशव पुराणिक, सारंग पाठक, जयेंद्र वैद्य, अक्षय जोशी, मेहुल जोशी व गणेश जोशी यांनी संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले, सचिव SB Baviskar, सहसचिव दिलीप बहिरम, विश्वस्त अनिल अहिरराव व DA Sonawane यांच्या हस्ते या भांड्यांची विधिवत पूजा करून घेतली. इंग्रजांनी आणली होती ॲल्युमिनियमची भांडी. इंग्रजांच्या जाचक राजवटीत स्वातंत्र्य सैनिकांना तुरुंगात ठेवले जात होते. त्या काळात भारतात सर्वत्र तांबे, पितळ व काशाचे भांडे वापरले जात होते.
दानी की पंचमुख हनुमान की भूमि माता की
ॲल्युमिनियम आरोग्यासाठी घातक आहे हे इंग्रजांना माहीत होते. त्यामुळेच त्यांनी तत्कालीन वापरात असलेल्या तांबे, पितळ व काशाची भांडे कैद्यांसाठी दिली नाहीत. कैद्यांना विविध आजार होऊन ते लवकर मरावेत यासाठी त्यांनी भारतात सर्वप्रथम ॲल्युमिनियमचा भांड्यांचा कैद्यासाठी वापर सुरू केला. फक्त फूड ग्रेड स्टीलच असते वापरण्यायोग्य.
हल्ली जवळपास सर्वच हॉटेल्स व केटरर्स ॲल्युमिनियमच्या तसेच स्टील व प्लास्टिकच्या भांड्यांचाही वापर करतात. ॲल्युमिनियम तर घातक आहेच, मात्र स्टील व प्लास्टिकची भांडी जर फूड ग्रेड म्हणजेच खाद्यपदार्थ बनविणे व वाढणे यासाठी योग्य नसतील तर तीही आरोग्यासाठी अत्यंत घातक असतात. समाजभिमुखता आणि लोककल्याण हेच ब्रीद. समाजाभिमुखता व लोककल्याण हेच मंगळग्रह सेवा संस्थेचे ब्रीद आहे. त्यातूनच आम्ही हा खर्चिक मात्र भाविकांसाठी आरोग्यदायी निर्णय घेतला आहे. ॲल्युमिनियमसह फूड ग्रेड नसलेल्या सर्वच प्रकारच्या भांड्यांचा वापर सक्तीने बंद होणे काळाची गरज आहे. शासनाकडेही आम्ही त्यावर बंदीची मागणी केली आहे. दिगंबर महाले, अध्यक्ष, मंगळग्रह सेवा संस्था, Amalner.